भोईर नसरापूर खॅबी ग्रुप नसरापूरकरांचा चिक्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. शेवटच्या शाळाच्या मैदानात कोण होतोय गुलालाचा मानकरी. सुंदर अशा गाड्या पालतो, इथे चिक्या पालतो, चिक्यासोबत शिवाडॉम पालतोय आणि उजवीला देखील सुंदर अशी गाडी आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बारक्याचं. आवरा गाडी. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद कुमार पार्थ नितीन शेठ धुळे चोरावले, सरपंच सुनील शेठ बागडे उमगावकरांची नवीन खरेदी पाहिली. शिवाडॉम पाहिला आणि शिवाडॉम सोबत चिक्क्या पाहिला. गावदेवी प्रसन्न गोविंद शेठ भोईर ख्याबे ग्रुप नसरापूर यांचा फोर बाय फोर चिक्क्या पाहिला. बिंजोरचे गोलाचा मानकरी. आपला हार्दिक अभिनंदन.